राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे उत्तर विधानसभा अध्यक्ष रोहन अरुण कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थकांकडून शहरातील विविध ठिकाणी बॅनर लावण्यात आले होते. यामध्ये फुले मार्केट व शिवाजीनगर येथील बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आले. दोन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकलचा आधार घेत त्यावर थांबून रोजच्या सहाय्याने बॅनर फाडले. रोहन कांबळे यांच्या समर्थकांकडून या गोष्टीचा निषेध नोंदविण्यात आला. AMK News Channel, Nanded.
हे आम्ही बघू, नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी या नात्याने आम्हाला काय निदर्शने करता येतील हे आम्ही करू.
आमचे सहकारी रोहन अरुण कांबळे हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उत्तर विधानसभा अध्यक्ष आहेत. यांचा वाढदिवस येणाऱ्या 29 तारखेला आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व त्यांच्या हितचिंतकांनी व शुभचिंतकांनी नांदेडमध्ये अनेक ठिकाणी बॅनर लावले होते. पण काल रात्री काही अज्ञात आरोपींनी शिवाजीनगर भागातील व फुले मार्केट येथील दोन बॅनर त्यांचे फाडण्यात आलेले आहेत. आम्ही आमची तक्रार घेऊन माननीय पोलीस निरीक्षक साहेबांकडे गेलो होतो. पोलीस निरीक्षक साहेबांनी आमच्या काही कार्यकर्त्यांकडे बॅनरची परवानगी नव्हती, यामुळे तात्काळ गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिले. मी साहेबांना अशी विनंती केली, कोणत्याही कार्यकर्त्यावर तुम्ही गुन्हा नोंदवू नका. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून या नात्याने तुम्ही माझ्यावर गुन्हा नोंदवा. त्यांनी अत्यंत तत्परतेने आमच्यावर गुन्हा नोंदवला, माझ्या एकट्यावर गुन्हा नोंदवला. पण आमची पोलीस प्रशासनाला व साहेबांना एवढी विनंती आहे की ज्या तत्परतेने त्यांनी आमच्यावर गुन्हा नोंदवला, आम्हाला तर न्याय भेटला नाही, बॅनर आमचे फाडले. ज्या तत्परतेने आमच्यावर गुन्हा नोंदवला त्याच तत्परतेने ज्यांनी बॅनर फाडले त्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी, ही मी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो.
रोहन अरुण कांबळे. मी रोहन अरुण कांबळे, नांदेड उत्तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष. माझ्या 29 तारखेच्या वाढदिवसानिमित्त माझ्या समर्थकांकडून नांदेड भागातील विविध ठिकाणी बॅनर लावण्यात आले होते. त्यातील दोन बॅनर फुले मार्केट आणि शिवाजीनगर परिसरातील काही अज्ञातांनी खंजरने मारून फाडण्यात आणि दगड फेकून फाडण्यात आले. त्याबद्दल आम्ही ही तक्रार घेऊन शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आमचे जिल्हाध्यक्ष युवकचे स्वप्नील भाऊ इंगळे यांच्यासोबत गेलो असता आमच्यावरतीच, स्वप्नील भाऊवरतीच अतिक्रमणचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांच्यावरती अज्ञात व्यक्ती म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचा व्हिडिओ फुटेज बी आमच्याकडे आहे आणि ते साहेबाकडे पण आहे. आता याच्यावरती साहेब काय ऍक्शन घेतील आणि काय गुन्हा दाखल करतील हे बघू.
आज खंजरचा वापर बॅनर फाडण्यासाठी काय?
आज खंजरचा वापर आमच्या बॅनरवरती करण्यात आला, उद्या आमच्यावरती करण्यात येईल, याची बी खबरदारी साहेबांनी घेत आज SP साहेबांनी घेतली पाहिजे, ही अशी आमची विनंती आहे. आमच्याकडे CCTV footage पण आहेत आणि हे CCTV footage आदरणीय पोलीस निरीक्षक साहेबांना पण दिलेली आहे. आता याच्यावरती उद्यापर्यंत काय ऍक्शन घेतील साहेब हे आम्ही बघू, नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी या नात्याने आम्हाला काय निदर्शने करता येतील हे आम्ही करू.
पूरी बहुत बल्ले
एवढे नीच आहेत रे.
वो पत्थर उसको लगाना था, मारे और पत्थर उसको लगाना था.
अंदर ऐसे घुस गया तो उधर लगता था उसको.
हाँ.
और रोज पत्थर लेके और मार रहा हूँ. है.
कितना बोलना, ये हिजड़े की औलादा करते ऐसी, मर्दों की नहीं करते ये कामा.
हाँ, वो शूटिंग कर रहा हूँ.
अब वीडियो शूटिंग करके उन्हें बता रहा तीसरे को. ये देखो ऊपर चढ़ा.